बघा मीची मेथीची भाजी साफ करून घेतली. आता मी मेथीची भाजी बनवणार आहे. बघा स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे आणि फक्त माझ्यासाठीच बनवणार आहे मी मेथीची भाजी. बघा इथं मी कढाई ठेवली, तेल टाकले आणि कांदा आणि मिरच्या टाक कापून घेतल्यात. बघा आता मी टाकून एकदम साध्या सिम्पल पद्धतीत बनवणार आहे मी मेथीची भाजी. कारण बघा इथं सुक्कं चिकन बनवले आणि इथं बघा चिकनचं कालवण, कारण मी चिकन नाही खात आता बघा, त्यामुळे मी भाजी बनवते. मला नुसतं कांदा आणि मिरच्यामध्ये बनवणार आहे मी मेथीची भाजी. बघा आपलं कालवण पण कसं झालं आहे, एकदम छान. आपला कांद्याला पण कलर आला आहे ब्राऊन. आता बघा मी लसूण पण नाही टाकलं, लसणाचं लक्ष पण नाही राहिलं. जाऊ द्या, चला छान होती भाजी अशी पण मस्त. चला आता आपण भाजी टाकून घेऊ. सुना कशा वागता सासरा संग ते सांगत होता तो. मी आमची सून पण अशी वागती, सास सुनांचं सांगत होता तो. बघा आपण भाजी टाकून घेतली आता. हम्म मीठ टाकून घेतलं. हम्म हा हम्म म्हातारपणामध्ये सुना सांभाळतात नाही सांभाळत कोणाला माहिती.
बघा आपली भाजी कशी झाली, छान झाली बघा भाजी. म्हातारपणात सुना सांभाळतात नाही सांभाळतात कोणाला माहिती. आमच्या इथे एक बाजूला एक बाई आहे ना, तिच्या तीन तीन मुलं आहेत, तरी तिला कोण सांभाळत नाही. रक्षाबंधनला टाईम आहे अजून, आता चालली.
ये बाय कधी येऊ म्हणजे भाऊ म्हणे काय
मी तर कधी नाही गेले रक्षाबंधनला पण. मी तर कधी रक्षाबंधनला नाही गेले, दिवाळीला नाही गेले.
तुम्ही नाही गेल्या तुम्ही काय एक बाबा तुम्ही नाही गेला कधी.
बघा रक्षाबंधनला टाईम आहे अजून, तरी सून म्हणते रक्षाबंधनला जायचं मला. जा जायचं तर जा जायचं तर.
माझ्या बहिणी
बघा आपली भाजी कशी झाली.
मला वैष्णवी सांगेल आता.
हां बघा झाली आपली भाजी कशी झाली, नक्की कमेंटमध्ये सांगा.